झाली बघा आज मित्रांनो पहिली पलटी काढायची होत आली आहे बघा. बघा एवढं राहिलाय माल. आता तुम्हाला सांगतो, ते ट्रॅक्टरवाली गेली ती जेवायला, ती आलं का अजून एक बार पलटी मारायची, म्हणजे रांकल लागते बघा. बघा तुम्हाला जाऊ कशी झाली आता घेऱ्यानं, आता झाली बरोबर बरोबर गोल झाली का सांगा मला. वीस फुटाच्या आसपास गेली आहे बघा विहीर आता सध्या. अजून तीस फूट बाकी आहे. तीस फूट जर खाली गेले तर डोळे फिरणार आहे इथं. असं वरनं बघितल्यानंतर पन्नास फूट मध्ये भरपूर झालं खाली बघा. एखाद्या वेळेस आपल्याला तळ्याचा सुद्धा पॉईंट लागू शकतोय बघा. तळ्याचे लेवल पन्नास साठ फुटाच्या लेवलच आहे बघा. तळ्या तळ्याच्या भरावाची उंची ही जमिनी लेवल सेम आहे, मग खाली एक पन्नास फूट असेल. तळ्यात जर पॉईंट लागला तर पाणी करत नाही बघा. चालू आहे बघा. विहिरीचं कसं आहे, थेंबे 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 विहीर भरती. एकदम विहिरीला काय लय मोठं पाणी नसते, बरं सगळीकडून पर्क्युलेशन झालं, थेंबा थेंबानंच विहीर तुम्हाला सांगतो अर्धी होती ती. बोरचं जसं कसं आहे, बोरचं मोठा एखादा पॉईंट होतं बोरला, तर विहिरीला थेंबे थेंबे तळे साचे बघा. अजून एक दोन ठिकाणी तेवढं टांगतं पाणी झालंय, अजून काही ठिकाणी अजून पाणी टांगतं झालेलं नाही, एक दोन ठिकाणी झालं या. कचऱ्याचा ढीग किती लागलाय बघा मित्रांनो त्या साईडला. तिकडं आहे आपलं घर, आपण इथं विहीर खाली आहे बघा. ते आपलं असं रान आहे, ह्या मका बसणार अलीकडे ती मका हिरवी आपली आहे आणि तो का ती घर आपलं. लय मोठा कचऱ्याचा ढीग लय मोठा लागला, लय म्हणजे लय मोठा ढीग लागला या. त्या कोपऱ्यापर्यंत रान आहे बघा. ही लिंब आहे का, लिंब आहे थोडं पली पलीकडे भरी रान ही ही बांध असाच गेला बघा ह्या साईडनं, ह्या दगडापासून अलीकडं अंतर ठेवून आपलं दहा पंधरा दहा पंधरा फूट सगळीकडून अंतर ठेवून आपण हा विहिरात धरले, पुन्हा भविष्यात टेन्शन नसू नये, बरोबर आहे का नाही? म्हणून धरतानाच अगोदर आपले आपलं हात धरायची. विहिरीला आता जरा आकार आला बघा, गोल सगळी कोणी झाले बघा. पडद्याचं रान असल्यामुळं डासाळते आपण.
तो डोपसा दासा झाला बघा, तुम्हाला दिसते बघा आता यावर ही डोपसा आहे का बकेटच्या खाली, तो चिरला बघा, हादऱ्यानं चिरला. वरनं पडद्याचं रान आहे ते तुम्हाला सांगतो लगेचच ही होते. आता तर बकेट गेलं का ते डासाळतेच बघा. हादराही झाला का डासाळते. कसला मोठा ढिगोरा लागलाय बघितला. पडला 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 पडला. <laughs> ड्रायव्हर सुद्धा चकित झालंय. पडलं तर मला सांगतो मनानच डासाळते. थोडं चिरलं म्हणलं रान ही आहे व पडदिल रान आहे तुम्हाला सांगतो, डासाळते कोपऱ्या कोपऱ्या. आणि त्याच रानातलं पाणी जवळ टिपी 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 गळते तिकडूनच. पडदिल रान राहत नाही, किती जरी केलं तरी डासाळते. आप आपण जरी म्हणलं ना डासाळत नाही तरी ती डासाळते या. थोडं बकेट इकडे तिकडे टच झालं का लगेच डासाळतं या, कारण पडद्या पडद्याच रानाची तशी असते या. आता तसं ह्या कडेला एक डेप्स आहे बघा, ही एक पडणार बघा इकडं तिकडं मागं पुढं. ये रिंग किती पुढं मित्रांनो, रिंग कोण बांधतंय का संपर्क साधा आपल्या नंबरवर. आपला नंबर तर सगळीकडे माहित आहे. रिंग कोण कमी पैशात करते का? हिसाबात तर तुमचा बिन लय तोटा लागून मला बिन लय बुडवू नका. कोण हिसाबात करत असलं तर सांगा. रिंगवाला कोण आहे का माझ्या नंबरवर संपर्क साधा. आपल्या विहिरीला रिंग बांधायची आहे. माणसाने ही विहीर काढायची असती तर दोन तीन महिने लागला असतं. बकेटनं आपला हात्यार मोठा लाडाय बघा, ती कणाकन टाकते. ढिगारा काय थोडा लागला का सांगा, मायंदाळा ढिगारा मोठा झाला या. पेपरने एवढा ढिगारा होत चालला या. आताशी वीस फूट आहे, मग पन्नास फूट विहीर न्यायच्या, मग बघा कचरा किती निघाल, विचार करा.
व्यवस्थित लेवून घ्यायला लागते. ड्रायव्हर खरं हुशार आहे बघा. ड्रायव्हर कलाकार पाहिजे, नाही तर अं, सगळी विहीर ड्रायव्हरच्या जीवावर आहे बघा. ड्रायव्हर चांगला लागतो तर विहिरीला आकार येतोय. आता एवढं डासत असून सुद्धा भावानं व्यवस्थित टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं करत आणलंय बरोबर. कसं भरून चाललंय बघा. वीस फूट आत्ताशी विहीर झाली आहे, कम्प्लिटली वीस फूट झाले. कचरा बिन कोणाला लागणार असेल तर सांगा, योग्य रेटमध्ये दिलं जाईल. आणि रिंग रिंग संग रिंग बांधायची आपल्या विहिरीला संपर्क साधा. आणि या विहिरीला किती फूट रिंग रिंग मारावं लागेल ती पण सांगा. या साईडला आहे आणि या साईडला आहे. किती रिंग मारावं लागेल हे बी सांगा. सकाळी तर मला सांगतो पाऊस अं, लय येत होतं. म्हणलं आईला पावसात आज दिवसभर काम बंद पडते का, पण आता आभाळ कसं मोकळं झालेलं आहे. आता सध्या वातावरण म्हणजे पावसात आहे, पण अजून तर सध्या काही पाऊस आलेला नाही. एक आठवडाभर जर पावसानं सहकार्य केलं तर आपली विहीर पूर्ण होईल. आठवडाभर पावसानं सहकार्य केलं तर. बघा ड्रायव्हर कसं हुशार आहे बघा, तळातलं सुद्धा माल व्यवस्थित माल पुसून काढतात बघा. दोघं दोघांचं काय नाही, दोघं हुशार तर कसं काढतंय व्यवस्थित भरून पुसून.